जागतिक कीर्तीचे लोणार सरोवर. याच लोणार सरोवराला लागून असलेल्या जंगलास आठ जून दोन हजारमध्ये अभयारण्याचा दर्जा प्राप्त झाला होता. पर्यावरणाचे संवर्धन अबाधित राहावे यासाठी मी लोणारकर ही पर्यावरणप्रेमी संघटना दरवर्षी लोणार अभयारण्याचा वाढदिवस साजरा करीत असते. यंदाचे हे चोवीसावे वर्ष होते. पुढील वर्षी पंचवीसावा वाढदिवस रौप्य महोत्सवी वर्ष आहे. हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात शासन स्तरावर साजरा केला जावा अशी मागणी मी लोणारकर टीमच्या वतीने करण्यात आली आहे.
आज आठ जून दोन हजार चोवीस लोणार अभयारण्य याचा वर्धापन दिन आज नॅचरल म्हणजे या ठिकाणी टरबूजचा केक कापून साजरा करते आहे. त्यामध्ये लोणारकर टीम आहे, त्याचप्रमाणे वन विभागाचे काही कर्म या ठिकाणी साहेब देखील उपस्थित आहेत.
चला तुम्ही कापा, तुम्ही कापा.
त्याचबरोबर मी लोणारकर टीमचा सातवा वर्धापन दिन देखील या ठिकाणी आजच्या दिवशी लोणारकर टीमच्या स्थापनेचा आज साजरा होत आहे.
द्या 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 सरांना दोन बाकी या खाऊनच घ्यायचे, भरवा एकमेकांना.
घ्या पूर्ण खा सिंगम साहेब. हे आधारस्तंभ मी लोणारकर टीमचे शैलेश भाऊ आमचे गाईड, गाईड युनियन.
कापूर साहेब
घ्या. आठ जून दोन हजार या रोजी आपला जो अभयारण्याचा दर्जा आपल्या लोणारला मिळाला तो दर्जा आजही कायम आहे. आज त्याला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा वर्धापन दिन मी लोणारकर टीम गेल्या आठ वर्षापासून साजरा करत आहे आणि हा वर्धापन दिन खूप महत्त्वाचा आहे, कारण लोणार जगप्रसिद्ध सरोवर आहे, अभयारण्य आहे व त्याचा सर्व स्तरावर त्याचा वर्धापन दिन साजरा करावा, शासन स्तरावर साजरा करावा अशी एक मी लोणारकरची छोटीशी एक मागणी आहे. ती मागणी पूर्ण व्हावी व पुढच्या वेळी जो आहे पंचवीसावा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा अशी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
या उन्हाळ्यात आपण सर्वांनी हीटवेव्हचा सामना केलेला आहे आणि पर्यावरणाचं नुकसान किती झालेलं आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. परंतु आता पाऊस पडला, पाऊस पडल्याच्या नंतर वातावरणातील उष्मा कमी झाला आहे आणि आपण पुन्हा एकदा येरे माझ्या मागल्या असं न होता मी लोणारकर टीमसोबत या पर्यावरणाचं संतुलन कायम राखण्यासाठी कटिबद्ध होऊया. सो.
Dnyanwardhini News साठी मी राजेश डिडोळकर, बुलढाणा.